नमस्कार मंडळी, मी वैभव स्वागत करतो माझ्या खतरनाक रे यूट्यूब चॅनलवर. मैदानावर आलेल्या बैलगाडींचं नंबरचे असे फोटोज किंवा अ, ह्याचं पी डी एफ म्हणा, अ, परत त्यानंतर किंवा फ्रेम करून जर तुम्हाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा. आणि प्रत्येक मैदानचं तुम्हाला असे एक, दोन आणि तीन नंबर आलेले तुम्हाला फोटोशूट त्यांच्याकडे मिळतील. आणि फोटोच्या खाली तिथं वैभव फोटोग्राफीच्या खाली त्यांचा नंबर दिलेला आहे, तुम्ही नक्की त्यांना संपर्क साधा आणि आपल्या बैलाचं एक आठवण ग भी फ्रेम करून घरातल्या आपल्या भिंतीवर लावू शकता.